नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग म्हणजे शिलाई आणि कापून दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया, जराही न वेळ घालवता. तर सगळ्यात अगोदर इथं आपण 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस घेतलेला आहे. बंद बाजू आपल्याकडे, ओपन बाजू पलीकडे घेतलेली आहे. तर पन्ना थोडासा मोठा आहे. सगळ्यात अगोदर मी उंची घेतलेली आहे. तर इथं उंची मी 13.5 घेतलेली आहे आणि 1 इंच शिलाईसाठी शोल्डर घेतलेला आहे मी 5.5 इंच, मुंडा घेतलेला आहे मी 5.75 इंच, गळा 2.5 इंच. आता छाती घेतलेली आहे, छातीचा चौथा भाग, 38चा चौथा भाग 9.5 आणि 1.25 किंवा 1.5 इंच तुम्ही शिलाईसाठी घेऊ शकता. मुंड्याच्या बाजूला 1 इंच घेऊन गोल आकार दिलेला आहे, कंबर टाकलेली आहे. परत 1 इंच मी मुंड्यासाठी घेतलेला आहे, शिलाईसाठी मी 1.5 इंच मार्जिन ठेवलेला आहे. आणि आता पट्टीच्या साहाय्याने मी लाईन ड्रॉ करून घेते. तर ध्यानात ठेवायचं की आपण बंद बाजू आपल्याकडे, ओपन बाजू पलीकडे. तर गळा घेतलेला आहे मी. तर गळा असा घ्यायचा की पाठीचा भाग सोडायचा आणि आपल्याला जेवढा पाहिजे ना तेवढा ऑटोमॅटिक गळा येतो. तर इथं 8.5 मी गळा घेतलेला आहे आणि 2.75 खालच्या बाजूनी घ्यायचं, म्हणजे गोलाकार चांगला येतो व्यवस्थित. तर गोलाकार देऊन घेतलेला आहे. लगेच पटकिनी कट करून घ्यायचा. तर इथं तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती नका करू, कारण इथं मला सवय आहे त्यामुळे मी डायरेक्ट कपड्यावरती कट करून घेते. तुम्ही इथं पेपर कटिंग करून घेऊ शकता. डायरेक्ट कपड्यावरती केलात नवीन असलात तर बिघडण्याचे चान्सेस आहेत. तर आता मागचा भाग कट करून घेतला. शिलाईचा आता मार्जिनसाठी सोडून आपण डाससाठी पण लगेच खुणा करून घेतोय, डॉट मारून घेतोय, म्हणजे शिवताना पटकिनी ध्यानात येते. तर आता इथं मी माझ्याकडे पॅटर्न करून ठेवलेला आहे, त्या हिशोबाने मी डायरेक्ट कपड्यावरती पॅटर्न टाकूनच मी कटिंग करून घेते. तर आता पुढचा भाग कटिंग करून घेते, लाईन ड्रॉ करते आणि लगेच कट करून घेते. तर कटोरी हमेशा पॅटर्न कागदावरतीच कट करून पॅटर्न काढूनच मग कापडावरती ठेवावी लागते. तर आता इथं पुढचा भाग पण लगेच झालेला आहे कट करून. आणि कपड्याचा पण पन्ना थोडासा मोठा आहे त्यामुळं मग मला डायरेक्ट कपड्यावरती कट करता येतं. तर आता मी कटोरी पण लावून दाखवते तुम्हाला. कटोरीचा पण पॅटर्न आहे माझ्याकडं. तर आता बाही अगोदर घ्यायची, बाहीचं पण तसंच करायचं, उंची टाकायची आणि खालच्या बाजूला दंडघेर, वरच्या बाजूला मुंड्याचं माप टाकायचं. तर याच्यात ब्लाऊज म्हणजे जॉईंट लागत नाही, कधी कधी जॉईंट कपड्यामध्ये लागतो, द्यावा लागतो साईडला, मग व्यवस्थित बसते. पण इथं बरोबर बसती. बाही उंचीपेक्षा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं दुमडण्यासाठी. तर बाही पण कट करून झालेली आहे.
आणि इथं शोल्डरचं कट करून घ्यायचं, म्हणजे शोल्डर जोडताना व्यवस्थित होतं. आता त्यानंतर मग मी कटोरीचा पण पॅटर्न ठेवून लगेच कटोरी पण मी लगेच कट करून घेते. तर इथं बघा अशा प्रकारे मी चॉकनी खून करून घेते. आणि कापड हमेशा कटोरीचं क्रॉस ठेवायचं, क्रॉस नाही ठेवलं तर कटोरी 100% बिघडतो आणि क्रॉस कापड ठेवलं तर बिघडतच नाही, कसलाही बिघडत नाही. तर इथं कट करून झालेला आहे कटोरी. तर आता पुढच्या भागाला लावून बघायचा की थोडंसं जास्त झालेलं आहे, मी गोलाकार देऊन घेते. 1 इंच जास्त ठेवायचं म्हणजे कसं जोडायला व्यवस्थित येतं. तर आता इथं कटोरीच्या नंतर आपण क्रॉसपट्टी पण लगेचच 4 क्रॉसपट्ट्या लागतात ब्लाऊजला, तर लगेच खाली मागची आणि पुढची पण क्रॉसपट्टी डबल कापड करून 4 पट्ट्या ऑटोमॅटिक निघतात. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी लगेच काढून घेते, क्रॉसपट्ट्या पण कट करून घेते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे ही 4 पट्ट्या झालेल्या आहेत. ह्या वरच्या बाजूनी जोडायचं आणि खाली प्लेन आहे. ही आपल्याला शिवताना ध्यानात यावं म्हणून मी डॉट मारून ठेवते. हा पाठीमागचा भाग आहे, ही बाही आहे, हा पुढचा भाग आहे आणि हा कटोरी आणि क्रॉस पट्ट्या. आणि लगेचच आपण सगळ्या पट्ट्या पण हातोहात कट करून घ्यायच्या, म्हणजे शिवताना एकदम पटकीनं होतं. सगळ्यात अगोदर बाही शिवून घ्यायचे सोपे सोपे पार्ट, अर्धा इंच खाली दुमडून घ्यायचं दंडघेराच्या साईडला. सोपे सोपे पार्ट जोडले पटकीने तयार करून ठेवले की ब्लाऊज शिवायला अजिबात टाईम लागत नाही. तर 2 बाह्या एकसाथ शिवून घेते मी, पटकीने होतात. एक बाई इकडं तिकडं करीस तो लगेचच घ्यायचं आणि नंतर मग आपण 2 बाह्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. तर आता इथं 1 इंच दुमडून घेतलेली आहे. आता इथं आपण माप टाकायचं, दंडघेर ती सोडायचा, वरचा शोल्डर ते सोडायचा आणि बाह्या 2 बाह्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. तर आता इथं डॉट मारून घेते मी आणि व्यवस्थित माप टाकून लगेचच मापाचं आणि ह्याचं 2 बाह्या करून ठेवलेल्या आहेत साईडला. पाठीमागचा भाग पण लगेच घ्यायचा. आपण डॉट मारून घेतलेले होते त्याला आपण आता काय करायचं, अर्धा इंचाचा डॉट आणि वरती 5 इंच 4.5 इंच असं कमी जास्त आपण करू शकता. सर्रास 5च इंच ठेवायचं आपल्याला, म्हणजे अर्धा इंच खाली जातं आणि 4.5 इंचाचा आपला डाच तयार होतो. अर्धा इंच इकडून घेऊन लगेच मी डाच पण तयार करून घेते पाठीमागच्या भागचे. तर दोन्ही पण लगेच शिवून घेते मी. तर मी इथं तुम्हाला थोडंसं फास्ट दाखवते, कारण मी जर स्लो दाखवलं तर व्हिडिओ मोठा होईल, मोठा व्हिडिओ बघायला कुणाला आवडत नाही. तर आता इथं डाच झालेले आहेत. आपण पाठीमागची पट्टी जोडणार, त्या अगोदर आपण अर्धा इंच क्रॉस कट करून घ्यायचं, म्हणजे पाठीमागचा भाग उभा राहत नाही भाग म्हणून. तर क्रॉस करून घेतल्यानंतर मागची पट्टी जोडून घ्यायची. तर अर्धा इंच शिलाई घ्यायची.
तर इथं मध्ये थोडासा लूज सोडायचं किंवा थोडासा नॉर्मली डॉट मारून घ्यायचा, म्हणजे बरोबर मागची पट्टी सफाईची बसते. मध्ये खचीतून टीप घ्यायची एक, शिलाई व्यवस्थित येते, इस्त्री करायची गरज लागत नाही. खचीतनं टीप घेतल्यानंतर मग लगेच आपण कच्ची टीप मारून घ्यायची. हात शिलाई करणार आहोत पाठीमागच्या साईडला. तर आता इथं मी कच्ची टीप मारून घेते, बघू शकता अशा प्रकारे. तर आता कच्ची टीप मारल्यानंतर मग मारून झालेली आहे आपली. तर अशा प्रकारे आपण हात शिलाई नंतर करून घेणार आहोत. एकदम मस्त असे आलेलं आहे, छान शिवायला येते. आता पुढचा भाग घ्यायचा शिवून लगेचच. तर ही गळ्याची बाजू आहे ना, ती पुढच्या काच बटन पट्टी साईडला येते. तर कटोरी जोडून घ्यायचा अगोदर. तर इथं बघू शकता अशा प्रकारे कटोरी जोडून घ्यायचा, बरोबर बसतो थोडंसं, कारण आपण 1 इंच एक्स्ट्रा कापड घेतलेला आहे. तर कटोरी जोडून घेते मी. तर डबल टिप घ्यायची, कधीही डबल टिप कटोरीला घ्यायची, सिंगल राहत नसते. तर डबल टिप झाल्यानंतर मग डाच घेणार आहोत. तर 1.5 इंच डाच आणि वरती 3.5 इंच घेणार आहोत. तर बघा इथं अशा प्रकारे आलेला आहे. डबल टिप मारली आणि डाच घेतलेला आहे. डाचला पण आपण डबलच मारून घेणार आहोत. डाचला सगळे म्हणजे सगळीकडे डबलच टिपा मारून घ्यायच्या. मी तर तुम्हाला एकदा एकदा दाखवते, व्हिडिओ मोठा होता म्हणून. आता कटोरीला आपली खालची क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर मी जोडताना आपण कुठला भाग कुठं जोडायचा आहे ह्याचा आपण डॉट मारून घ्यायचे किंवा चॉकनी खुणा करून घ्यायच्या. तर इथं अशा प्रकारे आता वरची पट्टी झालेली आहे. आता आतली पण आपण अशा प्रकारे जोडून घेणार आहोत, लक्ष द्यायचं. तर वरचा भाग आहे ते फोल्ड करून घ्यायचा, गुंडाळून घ्यायचा आणि एकमेकावरती दोन्ही भाग जोडून क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर दोन्ही पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. एक शिलाई आपली वाचली कारण जॉईंट कापड असल्यामुळे. तर आता काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा आता झालेलं आहे माझं, क्रॉसपट्टी पण झाली. आता आपण बटन आणि हुकपट्टी, आयपट्टी आणि हुकपट्टी लगेच जोडून घेणार आहोत. ही पलीकडचा भाग पण आपण लगेच जोडून शिवून तयार करून ठेवलेला आहे, तो तुम्हाला दाखवला नाही. तर इथं हुकपट्टी अगोदर लावून घ्यायची, डबल करून घेतलेली आहे मी हुकपट्टी, त्याला पण जोडून घ्यायचं आणि खचीतून टीप मारून घ्यायची. आणि थोडंसं अजून एक डॉट मध्ये म्हणजे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं अशा प्रकारे.
आता फोल्ड करून घेतल्यानंतर मग वरून इथं कच्ची पण मारू शकता किंवा पक्की पण मारू शकता. कोणी कोणी याला हातशिलाई याला पण करतात. गळ्याचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा, जरी थोडा इकडं तिकडं झाला तर. तर आता इथं आयपट्टी आपण कपड्यावरतीच आय करून घेणार आहोत किंवा तुम्ही हाताने पण करू शकता आहे. तर उलटं ठेवायचं व आयपट्टी जे हुक आयपट्टी जी असते ती भाग उलटा ठेवायचा आणि मग अशा प्रकारे जोडून घ्यायची. जोडायची म्हणजे कपड्यावरच आपण आय पण करणार आहोत. इथं बघू शकता अगदी चॉकनी 5 खुणा करून घ्यायच्या हुक लावण्यासाठी. अशा प्रकारे डबल पॅक करून घ्यायचं म्हणजे निसटत नाही शिलाई. तर तुम्हाला मी दाखवते जवळून अशा प्रकारे. इथं म्हणजे जरुरी नाही की तुम्ही मशीनवरच करा, पण काम लवकर होण्यासाठी मी मशीनवरच करून घेते. तुम्ही हाताने पण करून घेऊ शकता. तर इथं बघा 5 समान अंतरावरती मी आय करून घेतलेले आहेत कपड्यावरती. हा पण भाग तयार झालेला आहे. आता दोन्ही भाग एकमेकावर ठेवायचे आणि बरोबर झालेत का नाही हे बघायचं. नसेल झालं तर कैचीनं थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. तर आता मागचा भाग घ्यायचा, मागचा भाग सव्वाचा ठेवायचा आणि पुढचा भाग उलटा करून शोल्डर जोडून घ्यायचा. दोन्ही शोल्डर जोडून घेते मी. दोन्ही पुढचे भाग उलटे ठेवायचे आणि डबल टिप टाकून घ्यायची. तर इथं बघू शकता दोन्ही टिपा टाकून घेतलेले आहेत मी. आता आपण गळपट्टी लावणार आहोत. तर गळपट्टीला आपण हमेशा कापड क्रॉस घ्यायचं, 1-1 इंचाची क्रॉसपट्टी कापायची. जेवढं गळ्याला जेवढं का लागते ना तेवढं एकमेकाला जोडून घ्यायच्या पट्ट्या. आणि वरचा जे आहे ना कापड क्रॉसपट्टीचं ते थोडंसं टाईट करायचं, ब्लाऊजचं कापड थोडंसं लूज सोडायचं, म्हणजे पायपिंग व्यवस्थित येते आणि व्यवस्थित बसतो. तर आता पट्टी पण माझी लावून झालेली आहे. पूर्ण लावलेली मी दाखवत नाही कारण व्हिडिओ मोठा होतो. तर आता इथं बघा एक तर पट्टी डबल फोल्ड करून घ्यायची म्हणजे पायपिंग पलटी मारत नाही. तर अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायची, चारी बाजूनी शिलाई शिवून घ्यायची. इथं बघू शकता अशा प्रकारे. तर एकदम मस्त पायपिंग येते अशी लावल्यानंतर. तुम्ही सिंगल जर लावलं तर पायपिंग पलटती, तर डबल फोल्ड केल्याने अजिबात पायपिंग जी असते ती पलटी मारत नाही आणि एकदम गोल आकार येतो पायपिनीचा. तर आता दोन डबल करून घेतलेला आहे मी चारी बाजूनी. तर जवळ करून दाखवते मी तुम्हाला अशा प्रकारे.
तर बघा आतल्या बाजूनी पण असं आलं पाहिजे, शिलाई दिसलं नाही पाहिजे, दोरी निघली नाही पाहिजे. आता आपल्याला काय करायचं, सव्वासं ठेवायचं कापड आणि आपल्याला जेवढी पायपिंग पाहिजे लहान मोठी तेवढी आपण अशी शिवून घ्यायची. तर इथं तुम्हाला मी दाखवते, जवळून दाखवते अगो किती मस्त अशी पायपिंग आलेली आहे. म्हणजे कपड्यावर पण कधी कधी डिपेंड असतं, काही काही कपड्याची पण एकदम छान येते. तर इथं बघू शकता, इथं तुम्ही एवढी मस्त अशी पायपिंग झालेली आहे. पक्क करून घ्यायचं पुढच्या बाजूला. तर बघा इथं खूप मस्त अशी पायपिंग आलेली आहे. आतल्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी दोन्ही कुठल्याही बाजूनी बघा. तर आता पूर्ण झालेलं, आता आपण बाहीकडे यायचं, बाही जोडायची. तर शोल्डरचं माप आणि तो आपण डॉट मारलेला ते माप अगोदर ठेवून बघायचं बसते की नाही. तर बसते, कारण मापात कटिंग केल्यामुळे बसतंच व्यवस्थित. जरा कमी जास्त झालं तर मग ॲडजस्ट करावं लागतं, पण आपलं एकदम माप आपण परफेक्ट कटिंग केलेलं आहे. तर एक नाही समजलं तर पाठीमागे करून एकदा नक्की बघा. तर इथं बघा आता बरोबर बसलेला आहे. थोडंसं कमी जास्त वाटलं ना तर थोडंसं कापड वडून लावा कुठलंही, जर कमी जास्त वाटलं तर. बाहीला पण डबल टिपा घ्यायच्या. तर बाहीला पण डबल टिप झालेली आहे. दोन्ही बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे. तर आता आपल्याला एकदम म्हणजे असं साईडला जोडायचं, म्हणजे फिटिंगच राहिलेली आहे. तर अगोदर सरळ सरळ कापड सीधं कापड ठेवायचं आणि जोडून घ्यायचं, उलटं करायचं नाही. तर दोन्ही बाजू सुद्धा करून घेतलेल्या आहेत. आता उलट्या ब्लाऊज पलटी मारायचं आणि दोन दोन टिपा टाकून घ्यायच्या, सरळ अर्ध्या अर्ध्या इंचावर दोन दोन टिपा टाकून घ्यायच्या, काहीच बघायचं नाही फिटिंगचं. दोन टिपा झाल्यानंतर मग मी तुम्हाला फायनल फिटिंग कशी करायची हे सांगते. तर दोन्ही टिपा झालेल्या आहेत दोन्हीकडच्या बाजूनी, मी एक एक बाजूनीच तुम्हाला दाखवलं. आता फायनल आपण फिटिंग करणार आहोत फायनल. तर आता बघू शकता इथं आपला दंडघेर किती आहे तेवढा घ्यायचा आणि चॉकनी खून करायची आणि टिप टाकून घ्यायची. त्यानंतर मग छाती किती आहे आपली, तर छाती 9.5 आहे, तर 9.5 पर्यंत तिथं एकदा, कारण आपण कापड एक्स्ट्रा घेतलेलं असतं त्यामुळे होतं. कंबर घ्यायची तर 32 कंबर आहे, तर 32 8 पर्यंत चॉकनी खून करून घ्या तुम्ही. मला अंदाज असल्यामुळे मी न चॉकनी खून करता टिपा टाकून घेते. तर मस्त असा दोन्ही बाजूनी आपला बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे, कुठंही कमी जास्त झालेलं नाही. तर एकदम मस्त असा छानपैकी शिवून ब्लाऊज झालेला आहे.
तर इथं मी तुम्हाला दाखवते हुक अजून हातशिलाई करायची आहे, तरी पण इतका छान झालेला आहे. ह्याला आपण काहीच केलेलं नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा.